नमस्कार साहेब, जर तुम्हाला देवस्थान नागेश्वरचा जर इतिहास सांगायचं म्हटलं तर थोडक्यात काय सांगताल तुम्ही? नाव सांगा तुमचं पहिल्यांदा. आणि
मी नागेश्वर देवस्थान खजिनदार श्री विजय सीताराम जाधव. गेली पंधरा वर्षे मी देवस्थान कमिटीमध्ये कार्यरत आहे. तर याचा प्राचीन इतिहास म्हटलं तर या गुहेमध्ये वशिष्ठ मुनी तपाला हजारो वर्ष वशिष्ठ मुनींना भगवान शंकर प्रसन्न झाले आणि वशिष्ठ मुनींच्या पूजेसाठी या पिंडीची स्वयं शंकर निर्मित पिंडी ही स्वयंभू बारा ज्योतिर्लिंगापैकी सातवं हे ज्योतिर्लिंग आहे. आणि या शंकराच्या जटेतून पाणी गेले, इथून निघाले की वाशिष्ठी अगदी चिपळूण गुहागरपर्यंत वाशिष्ठी नदीचा उगम या नागेश्वरच्या धर्तीमधून झालेला आहे.
हम्म
इथे हे नागेश्वरचे देवस्थान अतिशय दुर्गम भागात आणि अतिशय उंच पर्वत रांगांमध्ये आहे. हे देवस्थान रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चोरोड या गावी आहे आणि हे समुद्र सपाटीपासून नऊशे बत्तीस मीटर उंचीवर आहे. इथे जवळपास व्याघ्र प्रकल्प असल्यामुळं इथे जवळच वासोटा किल्ला दोन तासाच्या अंतरावर आहे. वासोटा किल्ला हा सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यामध्ये दोन मार्ग पडतात नागेश्वरला येण्याचा. नागेश्वरला येण्याचा एक बामणोली मार्ग, वासोटा मार्ग, एक प्राच नागेश्वर आणि एक चिपळूण खेड मार्गे असा इथे झाला तर चोरोडे या गावी मुक्काम करून सकाळी आपले मॉर्निंग येऊन नागेश्वराचं दर्शन आपण भाविक घेऊ शकता. आणि सध्या तर नागेश्वर आपल्याला माहिती आहे की पर्यटन क्षेत्राच्या क वर्गावर शासनाने वर्ग केल्यामुळं येथे हजारोच्या संख्येने भाविक देवदर्शनाला येतात आणि हे भाविकांच्या श्रद्धा भक्तीचे आणि श्रद्धेचे स्थान असल्यामुळं या नवसाला पावणारा स्वयंभू देव इथे लाखोच्या संख्येने शिवरात्री लोक येतात. आज महाशिवरात्रीचा पर्व आहे. काल सकाळपासून आज उद्या सकाळ दहा अकरा बारा वाजेपर्यंत परवाच्या दिवसापर्यंत अशा प्रत्येक माणूस येण्याचा मार्ग अतिशय कंटाळा असल्यामुळे की एवढ्या त्या महाशिवरात्रीच्या पर्वाला पोहोचेल अशी गॅरंटी नाही.
हम्म हा हम्म
अतिशय दुर्गम भाग, कड्यात कपाड्यातून यायचं आहे, व्याघ्र प्रकल्पातून यायचं, आता तिथून यायचं म्हणजे बोटीचा प्रश्न येतो, इकडून यायचं म्हणजे कड्याचा प्रश्न येतो. आणि शासन मार्ग काय एवढा अतिशय महत्वाचा झालेला नाही. जवळजवळ दोन तीन किलोमीटर अंतरावर डांबरीकरण झालेलं आहे. क वर्गात असल्यामुळे शासनाचं पण इकडे दुर्लक्ष म्हणता येणार नाही, पण पाच पाच लाखाचा निधी दरवर्षी उपलब्ध होतो आणि भाविकांच्या निधीतून कड्यातील आता तुम्हाला सुसज्ज वाट आम्ही उपलब्ध करून दिले ह्या चोरवणे मार्गावर, कारण भाविकांची देणगी येते जवळजवळ दोन दोन लाख क्रॉस होते शिवरात्रीला, श्रावण सोमवारला वन दीड लाख चारही सोमवारला होते.
हम्म हम्म
त्यातून आम्ही मेंटेनन्स त्या वाटेच्या भाविकांसाठी तो आणि अशा प्रकारे या देवस्थानचा कारभार देवस्थान कमिटी, स्वयंभू नागेश्वर देवस्थान कमिटी चोरवणे हे आमच्या वडिलोपार्जित चालू आहे.
करताय का? हं.
आणि ह्या देवाचं महत्व पाहायला गेलं तर स्वयंभू असल्यामुळं ह्या इथे देशाच्या कानाकोपऱ्यातून हजार संख्येने भाविक येत असतात.
लोक येतात. एका दिवसात किती भाविक येत असतील महाशिवरात्री दिवशी?
एका दिवसाच्या शिवरात्रीच्या वेळेस चाळीस ते पन्नास हजार भाविक ते दाखवत.
दर्शनाला येतात, दाखवतात का? हे किती उंचाव आहे हे ठिकाण साधारण?
हे ठिकाण समुद्र सपाटीपासून तीनशे फीट अंतरावर, तीन हजार फीट.
तीन हजार फीट आहे का?
हा,
धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.